गोड्या पाण्यातील देशातला पहिला जलपर्यटन क्रीडा प्रकल्प शनिवारी जावळी तालुक्यातील मुनावळे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस पर्यावरण पूरक विकास आणि स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. सर्वसामान्य नागरिकांना रोजगार मिळाला पाहिजे, पुणे मुंबईला गेलेले युवक तरुण पुन्हा आपल्या गावाकडे आले पाहिजेत हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून देशातील पहिल्या गोड्या पाण्यातील जलपर्यटन क्रीडा प्रकल्प सुरू करण्यात आला.
या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. इथला तरुण रोजगारासाठी या भागातून बाहेर जाता कामा नये, जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे. अशा प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी आपण पर्यावरण पूरक या ठिकाणी प्रकल्प करतोय. आज त्याचा शुभारंभ झालेला आहे आणि यामध्ये स्थानिक लोकांना आणि पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. हजारो लाखो पर्यटक इथे येतील आणि स्थानिकांना देखील रोजगार उपलब्ध होईल.